नमस्कार. सध्या अनेकांना, स्त्रियांना, पुरुषांना चेहरा काळपट किंवा पडणं किंवा वांग येणं अशा तक्रारी वाढत चालल्या आहेत. दिवसेंदिवस पर्यावरणाच्या बदलामुळे तापमान वाढले, आपली आउटडोअर कामं वाढली आहेत, सगळ्यांची धावपळ आहे, स्ट्रेस आहे, त्यामुळे त्वचेच्या काही ना काही समस्या पण वाढत चाललेल्या आहेत. त्यातही चेहऱ्याची जी त्वचा आहे ती इतर त्वचेच्या मानानं पातळ असते, त्यामुळे तुमच्या आहारातले विहारातले बदल किंवा कमतरता असतील तर त्यांचा परिणाम लगेचच चेहऱ्यावर दिसायला लागतो. आणि तसंच ताणतणावांचं सुद्धा आहे. सगळ्यात आधी त्याचा परिणाम दिसतो तो डोळ्यांच्या खालच्या त्वचेवर किंवा मग चेहऱ्याच्या त्वचेवर. आज आपण वांग किंवा चेहऱ्यावरचा टॅन, काळपटपणा जाण्यासाठीचे तीन खात्रीशीर उपाय पाहणार आहोत. तुम्ही जर त्यासाठी खूप उपाय करून थकला असाल तर आजचा व्हिडिओ तुमच्यासाठीच आहे खास. मी dr.smitabora आणि स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं Arham ayurved या आपल्याच यूट्यूब चॅनलमध्ये. या चॅनलच्या प्रत्येक व्हिडिओमध्ये कटाक्षाने एक काळजी घेतली जाते की मी कुठलेही चमत्कारिक किंवा जादुई इन्स्टंट दावे कधीच करत नाही. आयुर्वेद शास्त्राला संमत असलेली आणि प्रामाणिक माहिती सगळ्यांपर्यंत पोहोचावी हाच माझा उद्देश आहे. अर्थात आपला आजचा जो उपाय आहे तो सुद्धा शास्त्रसंमत आहे. वांग किंवा चेहऱ्यावर काळपटपणा का येतो याची काही महत्वाची कारणं आहेत आणि ती आपण वेगवेगळ्या व्हिडिओजमधून यापूर्वी पाहिलेली आहेत. त्याचे एक क्विक रिव्हिजन. आहारातल्या चुका, अपुरी झोप किंवा जागरण आणि चिंता, शोक, भय, क्रोध असे मानसिक भाव. आता जीवनशैलीमधून ही कारणं आधी कमी करणं हा पहिला उपाय, ज्याला आयुर्वेदात म्हटलं आहे निदान परिवर्जन. म्हणजे ज्या कारणांमुळे समस्या निर्माण झालेली आहे ती कारणं आधी दूर करायला हवीत. आज मात्र आपण फोकस करणार आहोत वांग कमी करण्यासाठीच्या उपायांवर. त्यातलाच उपाय नंबर एक, शुद्ध तुपामध्ये मसूरची डाळ असते ती तळून घ्यायची आणि नंतर त्याचं पीठ बनवावं. या मिश्रणामध्ये थोडं दूध टाकून त्याची पेस्ट बनवावी. साधारण दहा मिनिटं ही पेस्ट ठेवायची आणि नंतर सावकाश चेहरा धुवून टाकायचा आहे. हा जो लेप आहे तो तुम्ही संध्याकाळी पण लावू शकता, ज्यानंतर तुम्ही कुठेही बाहेर जाणार नाही अशा वेळी लेप लावावा. फक्त सात दिवसात त्याचा इतका सुंदर रिझल्ट तुम्हाला मिळेल. याला आपण सुवर्ण लेप म्हणू शकतो. हा लेप लावला तर वांग नष्ट होतात असं वाग्भटाचार्यांनी अष्टांग हृदय या ग्रंथात सांगितलेलं आहे. आणि याच आधारे आपण सुवर्ण लेप नावाचं औषध सुद्धा तयार केलेलं आहे. यामध्ये इतरही काही औषधं ऍड करून सगळ्यांसाठी आपल्या कॅटलॉगमध्ये हा सुवर्ण लेप उपलब्ध आहेच. फक्त लेप लावण्याचे काही नियम सुद्धा आहेत, ते लक्षात ठेवा. पहिलं म्हणजे लेप पातळ लावायचा आहे. पेस्ट तयार करण्यासाठी यामध्ये थोडं गरम दूध वापरायचंय आणि लेप एकदा सुकला की नंतर फार वेळ ठेवायचा नाही. साधारण दहा मिनिटांनंतर लेप धुवून टाकायचा आहे. लेप जर खूप सुकला तर चेहरा किंवा त्वचा ओढली जाते.
आता उपाय नंबर दोन, केशर, जायफळ आणि बदाम यांची पेस्ट ही जर नियमितपणे रात्री झोपताना चेहऱ्यावर लावली तर वांग अगदी लक्षणीयरित्या कमी होतात. यासाठी साधारण पाच ते सहा केशराच्या काड्या एक चमचा गरम दुधामध्ये भिजत घालावे आणि हेच दूध सहाणेवर घेऊन त्यामध्ये थोडं जायफळ आणि एक बदाम उगाळायचा आहे. याची एकदम फाईन पेस्ट तयार करायची आणि ही रात्री झोपताना रोज चेहऱ्यावर लावायची. तुम्ही हा लेप रात्रभर चेहऱ्यावर ठेवू शकता. यामध्ये जे ऍक्टिव्ह इन्ग्रेडियंट्स आहेत ते चेहऱ्याच्या त्वचेवर खूप छान काम करतात, त्वचेला छान पोषण मिळतं. यामध्ये भरपूर अँटीऑक्सिडंट्स आहेत, तसंच व्हिटॅमिन ई आहे. ज्यांची त्वचा खूप कोरडी आहे, सुरकुत्या आहेत, काळपटपणा आहे, त्यांच्यासाठी हे दोन्ही उपाय खूप छान आहेत, सुवर्णलेप आणि केशरलेप. आणि आता सगळ्यात महत्वाचा उपाय नंबर तीन, जर तुमचे सगळे उपाय करून झाले असतील आणि तरीही वांग कमी होत नसतील तर त्यासाठीचा हा एक उपाय. याला आपण षष्टीशाली पोट्टली फेशियल असं म्हणू शकतो. कसं करायचं हे फेशियल, तर ते आधी पाहूया याची कृती. यासाठी काय काय साहित्य लागणार आहे, तर एक चौकोनी कापड आणि कापडाची एक पट्टी. एकदम मुलायम असं कापड घ्यायचंय, कारण आपल्याला ते चेहऱ्यावर वापरायचंय. खूप जर खरखरीत कापड असेल, रफ असेल तर चेहऱ्याला आग होऊ शकते. शक्य असेल तर त्यासाठी नवा पांढरा पंचा तुम्ही वापरू शकता. साधारण दोन चमचे आंबेमोहर किंवा इंद्रायणी तांदूळ, आपला अरहम पोट्टली कल्प, एक कप दूध आणि दोन कप पाणी. आता याची कृती, आधी पोट्टली कशी बनवायची ते पाहूया. चौकोनी कापडावर साधारण दोन चमचे तांदूळ घ्यावे आणि नंतर सगळीकडून ते कापड असं बंद करून घ्यावं. तुम्ही त्याला पट्टी सुद्धा बांधू शकता आणि त्याची एक छान पोट्टली तयार करायची आहे. पोट्टली जी तयार होते ती घट्ट बांधायची आहे, म्हणजे आपण ती जेव्हा काढ्यात शिजवणार आहोत तेव्हा ती पोट्टली सुटणार नाही किंवा त्यातून तांदूळ काढ्यामध्ये सांडणार नाहीत. यानंतर आपला अरहम पोट्टली कल्प आहे, त्याची पावडर आहे ती एक चमचा भरून घ्यायची आणि त्या पातेल्यामध्ये आपण एक कप दूध आणि दोन कप पाणी टाकायचे. हे मिश्रण आता आपण उकळायला ठेवायचे. जेव्हा या मिश्रणाला उकळी येईल तेव्हा आपण त्यात ही पोट्टली ठेवणार आहोत. मंद आचेवर हे मिश्रण उकळू द्यायचे. पोटली ठेवल्यानंतर आपण यावर झाकण ठेवू शकतो आणि झाकणावर थोडंसं पाणी टाकून ठेवायचं, म्हणजे हे मिश्रण उतू जाणार नाही. मध्ये मध्ये ही पोटली थोडी खाली वर करायची, म्हणजे आतमधले सगळे तांदूळ सगळीकडून अगदी मऊ शिजतील. तांदूळ शिजल्यानंतर पोटली काढून घ्यायची. साधारण याला दहा ते पंधरा मिनिटं लागू शकतात. पोटली आणि आपला जो क्षीरपाक आहे किंवा जो काढा आहे ते दोन्ही थंड होऊ द्या. साधारण कोमट झाल्यानंतर ही पोटली आपण चेहऱ्यावर मसाज करण्यासाठी वापरायची आहे.
मी तुम्हाला हातावर यानं मसाज करून दाखवते. हे बघा, ही पोटली जी आहे ती काढ्यात बुडवून हळूहळू त्यांना मसाज करायचा आहे. भात पूर्ण शिजलेला असला की तुमच्या त्वचेवर सुद्धा हा काढ्यात शिजलेला भात उतरतो. साधारण दहा ते पंधरा मिनिटं असा अगदी सावकाश चेहऱ्याला मसाज करायचा आहे आणि नंतर तो जो लेप आहे तो सुकेपर्यंत चेहऱ्यावर ठेवायचा आहे. खूप जोरानं चेहऱ्यावर घासू नका, नाहीतर चेहरा लाल होईल. आणि नंतर त्वचा धुवून टाकायची आहे. पहा किती फरक दिसतो. तुम्ही अगदी आश्चर्यचकित होणार याची मला खात्री आहे. इतका त्वचेच्या रंगामध्ये आणि टेक्स्चरमध्ये, टोनमध्ये यानं फरक पडतो. आपला जो हा पोटली कल्प आहे त्यामध्ये काय काय आहे तर शतावरी, ज्येष्ठमध, चंदन, मंजिष्ठा, अनंतमूळ, लोध्र अशी अनेक औषधं आहेत. काढ्यामध्ये ही औषधं उकळल्यानंतर यातला जो अर्क आहे किंवा जे ऍक्टिव्ह इन्ग्रेडियंट्स आहेत ते त्यामध्ये उतरतात. शिवाय दूध हे उत्तम क्लिन्झर आहे, त्वचेला छान नरिशमेंट देणार आहे. जेव्हा आपला तांदूळ या दुधामध्ये, औषधांमध्ये शिजतो तेव्हा त्यामध्ये ही सगळी औषधं उतरतात. खरं तर वेगवेगळी औषधं वापरून वेगवेगळ्या आजारांमध्ये या पोटलीचा वापर आयुर्वेदामध्ये केला जातो. पक्षाघात, वातविकार किंवा मणक्यांच्या विकारांमध्ये वेगळ्या औषधांमध्ये हा पोटली स्वेद करायची पद्धत आहे. पण जेव्हा चेहरा खूप ओढलेला दिसतो, चेहऱ्यावर खूप सुरकुत्या असतात, काळपटपणा असतो, वांग असतात, तेव्हा तिथल्या स्नायूंचं आणि त्वचेचं मुळापासून नरिशमेंट करण्यासाठी आपण ही पोटली बनवलेली आहे. तुम्हाला स्वतःला घरी असं फेशियल करणं शक्य नसेल तर तुम्ही फक्त आपला अर्हम पोटली कल्प मागवून घेऊ शकता आणि पार्लरमध्ये सुद्धा असं पोटली फेशियल करायला सुचवू शकता. तुम्ही सलग हे सात दिवस करून पहा किंवा आठवड्यातून एकदा दोनदा जेव्हा शक्य असेल तेव्हा हे फेशियल नक्की करून पहा. मला खात्री आहे तुम्हाला हे नक्की आवडेल. तर हे झाले आपले तीन उपाय ज्यामुळे वांग मुळापासून कमी व्हायला मदत होते. अर्थात याबरोबर जर तुम्ही आपलं कुंकुमादी ऑइल जर रात्री चेहऱ्याला मसाज करण्यासाठी वापरलं तर सोने पे सुहागा. इतके प्रयत्न केल्यानंतर कितीही जुनाट वांग नक्की जातील याची मला तर अगदी खात्री आहे. अर्थातच त्यासाठी जीवनशैलीतले बाकी बदल सुद्धा महत्वाचे आहेत. तुमचा आहार, विहार, विचार या सगळ्यांचा परिणाम चेहऱ्यावर होत असतो हे लक्षात ठेवा. आणि जितकी जुनाट समस्या असते तितका पेशन्स तुम्हाला ठेवायला हवा हे सुद्धा. कुठलेही वरवरचे उपाय करून फक्त क्रीम लावून वांग मुळापासून जात नाहीत तर त्यासाठी पेशन्स लागतो. जीवनशैलीतले बदल सुद्धा आवश्यक असतात. आणि सगळ्यात महत्वाचा तुम्हाला उपाय सांगू का? आनंदी राहणे. आपण म्हणतो ना, हास्य हा सगळ्यात मोठा दागिना आहे. म्हणूनच प्रसन्न राहा, आनंदी राहा, हसत राहा, तर वांग किंवा काळपटपणा अगदी छूमंतर होईल. आवडले ना आजचे उपाय? मग वाट कशाची पाहताय? लगेच उपाय करून पहा, अनुभव घ्या, आम्हाला कमेंट्समध्ये कळवा. कारण कमेंट्समध्ये तुम्ही काही शेअर करता तेव्हा त्याचा फक्त आम्हालाच प्रोत्साहन मिळत नाही तर इतर प्रेक्षकांना सुद्धा त्याचा उपयोग होतो. असेच आणखी उपाय जाणून घेण्यासाठी काय करायचं तर सोपं आहे, आपलं Arham Ayurved चॅनल सबस्क्राईब करायचं.
या बाबतीत माझी एक तक्रार आहे बरं का, की बरेच जण व्हिडिओ पाहतात, आवडतात, त्याचा त्यांना उपयोग सुद्धा होतो, पण सबस्क्राईब मात्र करत नाहीत. म्हणून सगळ्यांना हक्कानं एक विनंती करू इच्छिते की चॅनल सबस्क्राईब करा. त्यामुळे तुमचा तोटा तर नाहीये, पण आम्हाला मात्र खूप प्रोत्साहन मिळणार आहे. मी आणि माझी टीम अगदी अहोरात्र प्रेक्षकांना अधिक चांगलं, अधिक शास्त्रीय काय देता येईल, कशा पद्धतीनं देता येईल याचा विचार करत असतो. मग आम्हाला प्रोत्साहन म्हणून फक्त सबस्क्राईबचं एक बटन तुम्हाला दाबायचंय, तर ते नक्की करा. भेटूया पुढच्या व्हिडिओतून. शुभम भवतु. धन्यवाद.